पुन्हा एकदा आपला सर्वांच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करून विचारपीठावरील सर्वच मान्यवरांना विनंती करतोय, आपल्या शुभ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण करावं. आदरणीय डॉक्टर एम के इनामदार सर, आदरणीय शरद बापू मोरे, आदरणीय अण्णासाहेब इनामदार, सन्माननीय सतीश नाना पालकर, सन्माननीय अण्णासाहेब शिंदे, सन्माननीय विठ्ठलराव इंगळे, सन्माननीय रणजित सिंह दादा देशमुख, सन्माननीय मयूर माने या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती संपन्न साजरी होत असताना या अकलूजच्या पंचक्रोशीमध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाला आम्ही आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रारंभ करतोय. उपस्थित आणि उपस्थित झालेल्या उपस्थित होत असलेल्या सर्व सर्वांनी मान्यवरांचं पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना, लहुजी साम्राज्य, लहुजी शक्ती सेना यांच्या वतीनं सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करून मान्यवरांना विनंती करतोय, कृपया आपण समोर येऊन स्थानापन्न व्हावं, आसनस्थ व्हावं. कार्यक्रमाच्या अनुषंगानं कार्यक्रमाचं स्वागतपर प्रास्ताविक करण्यासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि संयोजन समितीच्या वतीनं आमंत्रित करतोय महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेचे ज्येष्ठ नेते, राज्य कार्यकारिणी सदस्य सन्माननीय अण्णासाहेब इनामदार साहेब यांना आपण कार्यक्रमाचं स्वागतपर प्रास्ताविक करावं. आदरणीय इनामदार साहेब.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांचे आधारस्थान आपले लाडके ने doctor doctor M K Inamdar, तसेच आपल्या जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोरे साहेब, जनसेवा संघटनेचे सतीश नाना पालकर, अण्णासाहेब शिंदे आणि सर्व उपस्थित असलेले जनसेवेचे कार्यकर्ते, ह्या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केले त्या त्यांचे अकलूज शहरचे अध्यक्ष नवनाथ भाऊ साठे, त्यांचे सर्व सहकारी, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या आमचे नेते आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या संकल्पनेतून की एक महापुरुषाची आठवण नेहमी राहावी. एक नवाभाऊंचं कार्य बघितलं तर आपण नेहमी गोरगरिबासाठी प्रेरणादायी आहे की एवढा मोठा कार्यक्रम करत असताना त्यांनी स्वतःची उंची वाढवावी अगर स्वतःचा स्वतःला मोठेपणा मिळवावा हा हेतू त्यांचा त्याच्या पाठीमागे नसून आपल्या खऱ्या कष्टकरी गोरगरीब मजुरांचा आणि सर्व कार्यकर्त्यांना ह्या सामावून घेऊन एक आपल्या घरातला कार्यक्रम आहे असे ह्या पद्धतीनं हा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. ह्या कार्यक्रमाचे नियोजन डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या विचारातून हे नियोजन केलेलं आहे आणि एक महापुरुषांचे आठवण आपल्याला नेहमी राहावी. प्रत्येक गावात अण्णाभाऊंचा पुतळा असला म्हणजे एक महापुरुषाची आठवण, आणि आपण जर थोडं त्यांच्या सकाळचं आपण जर त्यांचं दर्शन घेतलं तर नक्कीच आपल्याला आठवतं की आपण कसं वागलं पाहिजे, कसं समाजात राहिलं पाहिजे. गोरगरिबाचं काम करत असताना ह्या जवळजवळ आज नवाभाऊने आजच्या शंभर मुलींना पाच हजार प्रमाणे एफ डी केलेले आहे. म्हणजे आता जवळजवळ सहाशे सत्तेचाळीस महिलांना त्यांनी त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी म्हणा शिक्षणासाठी ह्या निधीचा उपयोग होत आहे. म्हणून नवाभाऊने अतिशय चांगला कार्यक्रम ह्या माध्यमातून घेतला आणि प्रत्येक मुलीला पाच हजार रुपयाचे एफ डी केले करण्याचं काम केलेलं आहे. तसंच कष्टकरी सफाई कामगार महिला असतील ह्या सुद्धा कुठंतरी वंचित राहू नये, ह्यांनी सुद्धा समाजासाठीच काम केलं, हे सुद्धा आपल्या स्वच्छतेचं अहोरात्र अगदी पहाटेपासून काम करत असतं, मग त्यांचा तरी कुठंतरी सन्मान व्हावा म्हणून त्यांना सुद्धा या महिलांना नवाभावने आणि जनसेवा संघटनेच्या माध्यमातून साडी ते साडी देऊन उद्याची भाऊबीज म्हणून आपल्या नवाभावाने डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून या महिलांना साडी वाटपाचं काम होणार आहे. तसेच वृक्षारोपण वृक्षारोपण हे सुद्धा अतिशय काळाची गरज आहे. निसर्गाचा समतोल राहिला पाहिजे यासाठी आणि एक उच्च उच्च व विद्या उपस्थित जर नेतृत्व आपल्याला लाभलं, त्या नेतृत्वाच्या विचारानं जर आपण काम करत गेलो तर नक्कीच समाज उपयोगी कामे होतील असं मला अगदी ठामपणे सांगायचं आहे. वृक्षारोपणाची सुद्धा काळाची गरज आहे, त्यासाठी नवाभाऊने आपल्या जयंतीनिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी, गरजू विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थी आर्थिक परिस्थिती घरची नसते त्यांना कुठेतरी मदत व्हावी, त्यांना कुठेतरी शिक्षणाला वाव मिळावा म्हणून त्यांनी पाच हजार वह्याचं वाटप त्यांनी ठेवलेलं आहे. अशा विविध कार्यक्रम कार्यक्रम ह्या अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त आपण पाहतोय. म्हणूनच मी सर्वांना अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीनं सर्वांचं अभिनंदन करून सहर्ष स्वागत करतो. मला प्रस्तावित करण्याची संधी दिली त्याबद्दल नवाभाऊ त्यांच्या सर्व टीमचं मी आभार मानतो आणि माझे मी प्रस्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जनसेवा.
धन्यवाद साहेब. मंडळी, खरं तर आपली भारतीय संस्कृती सांगून जाते मातृदेव भव, पितृदेव भव, अतिथी देव भव. या युक्तीप्रमाणे सन्माननीय अतिथींचा यथोचित सन्मान करणं आम्ही आमचं परम कर्तव्य समजतो. मंडळी, सत्कार असतो सत्काराची संजीवनी. जी माणसं समाजाच्या सत्कारणी लागतात अशा सन्माननीय अतिथींचा सत्कार आणि सन्मान करणं आम्ही आमचं परम कर्तव्य समजतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सन्माननीय solapur जिल्ह्याचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आदरणीय doctor M K Inamdar sir, आदरणीय सरांचा सन्मान या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सन्माननीय नवनाथ साठे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होईल. आदरणीय सरांना विनंती करतोय आपण आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा. आदरणीय डॉक्टर एम के इनामदार सर सरांचा सन्मान कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सन्माननीय नवनाथ साठे यांच्या शुभहस्ते आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय सरांचा यथोचित सन्मान आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. विनंती करतोय सरांना आपण सन्मानाचा स्वीकार करावा. अवघ्या महाराष्ट्राची शान शाही फेटा पुष्पहार आणि श्रीफळ देऊन माननीय सरांचा यथोचित सन्मान आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर जीवनदाता पुरस्काराने आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरांना सन्मानित देखील केलं जात आहे. माननीय सरांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. विशेष जीवनदाता पुरस्काराने महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीने सरांचा सन्मान आपल्या सर्वांच्या.
उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. विनंती करतोय आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. पुढची विनंती करतोय आपला सर्वांच्या वतीनं आदरणीय सरांचा सन्मान, त्याचबरोबर सरांच्या वैद्यकीय क्षेत्रातील योगदानाबद्दल महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीनं आदरणीय सरांना जीवनदाता पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित केले जात आहे. सरांना विनंती करतोय आपण या आमच्या पुरस्काराचा सन्मान करावा. अकलूज आणि solapur जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्राच्या वैद्यकीय क्षेत्रामधला देव माणूस अशी ओळख असलेले solapur जिल्ह्याचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आदरणीय डॉक्टर एम के इनामदार सर यांना जीवनदाता पुरस्काराने आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सन्मानित केले जात आहे. सरांचे या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांच्या या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करूयात. सन्मानासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीनं पुढची विनंती करतोय. शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा solapur जिल्हा परिषदेचे माजी सदस्य माननीय शरद बापू मोरे यांचा सन्मान सतीश नाना पालकर यांच्या शुभहस्ते आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. माननीय बापूंना विनंती करतोय आपल्या सर्वांच्या वतीनं सन्मानाचा आपण स्वीकार करावा. या ठिकाणी सन्माननीय मान्यवरांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतोय आणि विनंती करतोय आपण आसनस्थ व्हायचं आहे, स्थानापन्न व्हायचं आहे. मान्यवरांना विनंती करतोय आपण आसनस्थ व्हायचं आहे. खरं तर मंडळी, दादांच्या मार्ग मार्गदर्शनातून आज सर्व तालुक्यातील समाज बांधवांना अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करता यावी यासाठी सन्माननीय डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील दादांच्या वतीनं एकवीस पुतळ्यांचं वितरण सर्व समाज बांधवांना होत असताना खरं तर ज्यांनी ही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची प्रतिकृती पुतळा आपल्या अथक कला परिश्रमातून बनवलेला आहे ते शिल्पकार, युवा शिल्पकार, या solapur जिल्ह्याचे युवा शिल्पकार सन्माननीय सूरज युवराज जगताप यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. त्यांना विनंती आहे, शिल्परत्न पुरस्काराने आपल्याला सन्मानित केले जाते. युवा शिल्पकार एकदा जोरदार टाळी. आपल्याच भागातील आपला माणूस युवा शिल्पकार म्हणून महाराष्ट्रामध्ये या क्षेत्रामध्ये प्रसिद्धीस येतोय. त्यांचा सन्मान युवा शिल्पकार म्हणून त्यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते. महाराष्ट्र राज्य जनसेवा अनेक महापुरुषांचे पुतळे, अनेक शिल्पकला त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी तयार होत असते. आदरणीय doctor M K Inamdar sir, आदरणीय शरद बापू मोरे, आदरणीय अण्णासाहेब इनामदार, अण्णासाहेब शिंदे, सन्माननीय सतीश नाना पालकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि आदरणीय doctor M K Inamdar sir यांच्या शुभ हस्ते, सन्माननीय बापूंच्या शुभ हस्ते युवा शिल्पकार म्हणून सूरज युवराज जगताप यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले जात आहे. कार्यक्रमाच्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीनं अनावश्यक खर्चांना फाटा देऊन एक सामाजिक विधायक काम करत असलेली महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना ही सबंध महाराष्ट्रामध्ये नामांकित आणि प्रसिद्ध संघटना. या संघटनेचे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या वतीनं आणि नवनाथ भाऊ साठे यांच्या वतीनं सर्व जाती धर्मातील मुलींच्या नावे बँकेमध्ये पाच हजार रुपयांची ठेव ठेवली जाते. गेली अनेक वर्ष हा उपक्रम चालवला जातो या संघटनेच्या वतीनं. आतापर्यंत सर सहाशे सदुसष्ट मुलींच्या नावे पाच हजार रुपयाची ठेव पावती जमा केलेली आहे आणि आजही जयंतीचा औचित्य साधून एक प्रातिनिधिक स्वरूपात पाच मुलींच्या नावे आपण पाच हजार रुपयेची पावती आणि त्या पावत्यांचं वितरण या ठिकाणी करतोय. शंभर मुलींच्या नावे पाच हजार रुपये पावतींचे या ठिकाणी वितरण केलेलं आहे. मुलींना विनंती करतोय सिद्धी कुंडलिक आरडे, त्याचप्रमाणे शंकर शहाजी फाळके, वंदना सचिन गवळी, संस्कृती राहुल रास्ते, अनन्या राहुल भोसले या जर मुली असतील तर त्यांना विनंती आहे कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. पाच प्रातिनिधिक स्वरूपात प्रातिनिधिक स्वरूपात पाच मुलींच्या नावे पाच हजार रुपयांची ठेव पावती. नावं घेतलेत ना, सिद्धी कुंडलिक आरडे, शंकर शहाजी फाळके मुलीचे पालक, वंदना सचिन गवळी, वंदना सचिन गवळी, त्याचप्रमाणे संस्कृती राहुल रास्ते, वंदना सचिन गवळी, संस्कृती राहुल रास्ते, संस्कृती राहुल रास्ते, अनन्या राहुल भोसले, अनन्या राहुल भोसले. शंभर मुलींच्या नावे जवळपास पाच हजार रुपयाची ठेव महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना यांच्या वतीनं ठेवण्यात आलेले आहे.
ओके, चला.
अनन्या राहुल भोसले, अनन्या राहुल भोसले. पुढची विनंती करतोय, शालेय साहित्याचं वाटप सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते आपल्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होईल. पाच हजार शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप या ठिकाणी होतंय. गिरजणी परिसरातून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एक दहा विद्यार्थी आले तरी चालतील, त्यांचे संबंधित शिक्षक कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. पाच मुलं आणि पाच मुली आपण स्टेजवरती घेऊन यायचं आहे. संस्कार आणि नीतिमूल्यांची बीजे भविष्यातील बालमनावरती करून या भारत देशाची सृजन पिढी निर्माण व्हावी हा उदात्त हेतू मनामध्ये ठेवून महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना, नवनाथ भाऊ साठे मित्र मंडळ, लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य, लहुजी साम्राज्य यांच्या वतीनं आजपर्यंत साहित्यरत्न
सर सर मागं सर थोडस असं मागं उभं राहा, सगळेजण उभं राहा, मागं मागं जावा, सगळे उभं राहा, सगळे असं उभं राहा, सगळेजण येते या. नवनाथ भाऊ दोघांच्या मध्ये उभं राहा, जा
आजपर्यंत पाच हजार
मध्ये उभं राहा तिथं.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पाच हजार शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. दादांच्या मार्गदर्शनाखाली साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून आतापर्यंत पन्नास हजार वह्यांचं वाटप मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केलेलं आहे. पुढचा एक विधायक कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवतोय. खरं तर स्वच्छ सुंदर अकलूज अकलूज नगर परिषदेतील आमच्या माता भगिनी सोलापूर जिल्ह्यातील एक सुंदर शहर म्हणून ज्या शहराचा या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक प्राप्त होत असतो, अकलूज नगर परिषदेच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या स्वच्छता विभागातील माता भगिनींना भरजारी साड्यांचं वाटप आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी सन्माननीय doctor M K Inamdar sir, सन्माननीय शरद बापू मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. उर्वरित सर्व महिलांना जागेवरती साडी मिळेल याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. उर्वरित माता भगिनींना जागेवरती साडी मिळेल याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
एक अभूतपूर्व सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत असताना यानंतर एक सामाजिक उपक्रम वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे युक्तीप्रमाणे एक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणून एक महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीनं लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं सामाजिक उपक्रम राबवत असताना अकलूज आणि परिक्षेत्रामध्ये जे महापुरुषांचे पुतळे वसलेले आहेत वसलेले आहेत त्या पुतळ्यांची साफसफाई करण्याची व्यवस्था आणि त्या व्यवस्थेचं काम करणारे अकलूज नगर पंचायतचे कर्मचारी सन्माननीय विजय रेवंडे हे अनेक वर्ष करतायत. त्यांचा सन्मान महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीनं संपूर्ण कपड्याचा आहेर देऊन या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय doctor M K Inamdar sir, सन्माननीय शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा शरद बापू मोरे, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्माननीय विजय रेवंडे जे की या परिसरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता साफसफाई करण्याचं काम गेली कित्येक वर्ष करतायत आणि प्रत्येक वर्षी त्यांचा सन्मान महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटने यांच्याच वतीनं केला जातो. त्यांच्या कार्याची दखल महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीने घेतली जाते. सन्माननीय विजय रेवंडे यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये देवदूत solapur जिल्ह्याचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आदरणीय doctor M K Inamdar sir यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर पाचशे केशर कलमी आंब्यांच्या रोपांचं वितरण. खरं तर आजच्या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश मनामध्ये ठेवून सन्माननीय सन्माननीय डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनातून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करता यावी आणि तालुक्यातील समाज बांधवांना खऱ्या अर्थाने पुतळ्याची उणीव भासायची आणि ती उणीव भासत असताना ती उणीव भरून करण्याचं काम सन्माननीय डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे. मी सामाजिक कार्यकर्ते खंडाळे, दहेगाव, गिरजणी, उदयनगर आणि वेळापूर यांना विनंती करतो, कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं वितरण सन्माननीय डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते सन्माननीय नवनाथ भाऊ साठे यांच्या वतीनं आज या कार्यक्रमाच्या निमित्त पुतळ्याचं वितरण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. बंधूंनो, खरं तर महाराष्ट्रामध्ये आगळा वेगळा कार्यक्रम सन्माननीय डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला जातो. जेव्हा जुमान असते तोपर्यंत जनसेवाच करू हे ब्रीद मनास घेऊन जनसेवा संघटनेच्या माध्यमातून सर्वच जाती धर्मांना समान न्याय देणारे सन्माननीय डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या वतीनं मान्यवरांना यानंतर यानंतर वृक्षा या या ठिकाणी माळशिरस तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय भारत तात्या मगर यांचा सन्मान संयोजन समितीच्या वतीने संपन्न होईल. सन्माननीय राजूजी लोहकरे, सन्माननीय संतोष भोसले, सन्माननीय विलास गायकवाड, पत्रकार सन्माननीय कृष्णा लावण साहेब, सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार पत्रकारांच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय राजूजी लोहकरे आणि सन्माननीय भारत तात्या मगर यांचा सन्मान आंब्याचं रूप देऊन मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होईल. आपल्याला विनंती करतोय आपण सन्मानाचा स्वीकार करावा. एक सुंदर देखना नेटका अभूतपूर्व सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत असताना भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या देशामध्ये ज्यांची गणना होत असते, आजच्या या कार्यक्रमाचं सुंदर वृत्तांकन आपल्या लेखणीतून उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये आपल्याला पाहावयास मिळेल. ते सन्माननीय पत्रकार बांधवांचा यथोचित सन्मान संयोजन समितीच्या वतीने आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. मान्यवरांना विनंती करतोय, कृपया आपण समोर येऊन आसनस्थ व्हायचं आहे. आजच्या या सुंदर कार्यक्रमाचं ज्यांच्या संयोजनातून आयोजनातून आयोजन या ठिकाणी झालेलं आहे, एका तालुक्याचं उद्योन्मुख युवा नेतृत्व सन्माननीय नवनाथ भाऊ साठे आणि त्यांच्या सुवैद्य पत्नीचा यथोचित सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होईल. सुंदर असा कार्यक्रमाचं आयोजन प्रत्येक वर्षी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून करत असतात. सन्माननीय नवनाथ भाऊ साठे त्यांच्या सुवेद्य पत्नी यांना विनंती करतोय, कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. सन्माननीय नवनाथ भाऊ साठे यांच्या सुवेद्य पत्नी आपणास विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. हा सन्मान कशासाठी? हा सन्मान कशासाठी? तर सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहून सर्वच जाती धर्मातील सर्व विद्यार्थी असतील, गोरगरीब असतील, आमच्या माता भगिनी असतील, यांना मदतीचा हात देण्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये एक माळशिरस तालुक्यातील अग्रगण्य नाव सन्माननीय नवनाथ भाऊ साठे यांचा सन्मान मान्यवरांच्या शुभहस्ते आपल्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. विनंती करतोय आपण सन्मानाचा स्वीकार करावा. सन्माननीय नवनाथ भाऊ साठे गेले अनेक वर्ष साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध सामाजिक उपक्रम राबवून करत असतात. लहान मुलींच्या नावे पाच हजार रुपयाची ठेव पावती, त्याचबरोबर सहाशे सदुसष्ट मुलींच्या नावे आतापर्यंत आतापर्यंत हा सन्मान कशासाठी? गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती अकलूज परिक्षेत्रामध्ये संपन्न करत असताना जयंती सार्थकी कशी लावायची हे नवनाथ भाऊ साठे यांच्याकडून शिकण्यासारखं. सहाशे सदुसष्ट मुलींच्या नावे पाच हजार रुपयाची ठेव पावती त्यांच्या भवितव्यासाठी त्यांच्या माध्यमातून केली जाते. आमच्या नगरपालिकेतील सर्व महिलांना देखील भरजारी साडीचं वाटप गेली अनेक वर्ष त्यांच्या माध्यमातून होत असतं. शिक्षणाशिवाय पर्याय नाही हा उदात्त हेतू मनामध्ये ठेवून शालेय साहित्याचं वाटप देखील होत असतं. एका पुरुषाच्या यशामागे त्यांच्या धर्मपत्नीचा हात असतो, म्हणून देखील आज नवाभाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणाऱ्या त्यांच्या सुवेद्य पत्नी यांचा सपत्नीक सन्मान आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एकदा नवाभावासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, माझं तर मत आहे. सुंदर आयोजन या कार्यक्रमाच्या निमित्ताने होत असतं. पुन्हा एकदा अभिनंदन. मान्यवरांना विनंती करतोय, कृपया आपण स्थानापन्न व्हायचं आहे. आणि यानंतर कार्यक्रमाच्या अनुषंगानं मनोगत व्यक्त करण्यासाठी आपणा सर्वांच्या वतीनं आणि संयोजन समितीच्या वतीनं मी विनंती करतोय, प्रथम डबल क्रांतीचे प्रणेते शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आदरणीय सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद बापू मोरे साहेब यांना कार्यक्रमाच्या